chimnyagoshti. नमस्कार मिळा मुलांनो, चिमण्या गोष्टी चॅनल मध्ये तुमचे स्वागत आहे. मुलांनो, आज मी तुम्हाला गुढीपाडव्याची माहिती सांगणार आहे. गुढीपाडवा हा सण Maharashtra तील एक महत्त्वाचा सण आहे. Maharashtra च्या नववर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते. हिंदू कालदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच वसंत ऋतूच्या पहिल्या दिवसाला गुढीपाडवा साजरा केला जातो. या वर्षी संपूर्ण Maharashtra त मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात मराठी नववर्षाचं स्वागत केलं जातं. पारंपरिक वेशभूषा करून घरोघरी गुढी उभारून गोडाधोडाचा स्वयंपाक करून सार्वजनिक ठिकाणी गुढीपाडवा निमित्त रांगोळ्या, देखावे, शोभायात्रा काढून एकमेकांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतात आणि मराठी नववर्षाचं स्वागत केलं जातं. गुढीपाडवा साजरा करण्यामागे अनेक पौराणिक कथा आहेत. असं म्हणतात की महाभारताच्या आदिपर्वात उपरिचर राजाने इंद्राने त्याला दिलेली कळकाची काठी जमिनीत रोवली आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला तिची पूजा केली. या परंपरेचा आदर राखण्यासाठी गुढीपूजन केले जाऊ लागले. इतिहासात या दिवशी ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली असं वेदात म्हटल्याचा उल्लेख आहे. पौराणिक कथेनुसार श्रीराम वनवासातून पुन्हा अयोध्येला परत आले म्हणून गुढीपाडवा साजरा केला साजरा केला जातो. म्हणूनच यशाची गुढी उभारून हा दिवस साजरा केला जातो. गुढीपाडवा का साजरा करतात यामागे अनेक कथा साजऱ्या केल्या जातात. एका कथेनुसार पार्वती आणि शंकराचे लग्न पाडव्याला ठरलं आणि तृतीयेला झालं, म्हणूनच या दिवशी आदिशक्ती पार्वतीची पूजा केली जाते. गुढीपाडवा हा सण साजरा करण्यामागे पौराणिक कथेत अनेक संदर्भ सापडत असले तरी आजही हा सण तितक्याच उत्साहात साजरा केला जातो. आजच्या आधुनिक युगातही या सणाला ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिक दृष्ट्या विशेष महत्त्व आहे. म्हणूनच पुढच्या पिढीसाठी गुढीपाडवा महत्त्व जाणून घेणं फार गरजेचं आहे. वास्तविक प्रत्येक सण साजरा करण्यामागे पूर्वजांचे काही उद्देश असतात. चैत्र महिन्यापासून वसंत ऋतूच्या आगमनाला सुरुवात होते, त्यामुळे वातावरणात बदल झालेले असतात. जुनी सुकलेली पानं गळून झाडांना नवी पालवी फुटते, आंब्याला मोहर येतो. याचं प्रतीक म्हणून गुढीला आंब्याची डहाळी बांधली जाते. पूर्वीपासून या नैसर्गिक बदलाचे स्वागत करण्याची पद्धत असावी.
नवीन वर्षाच्या स्वागतामध्ये काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. वातावरणात वाढलेल्या उन्हाची काहिली कमी करण्यासाठी गुढीमध्ये कडुलिंबाची पाने लावली जातात. प्राचीन काळापासून चैत्र शुद्ध प्रतिपदेला ओवा, मीठ, हिंग, मिरी आणि साखर हे कडुलिंबाच्या पानाबरोबर वाटून खातात. यामुळे पचनक्रिया पचनक्रिया सुधारणं, पित्ताचा नाश करणं, त्वचा रोग बरं करणं, धान्यातील कीड थांबवणं हे सर्व यामुळे शक्य होतं. कडुलिंबामध्ये अनेक गुण असल्यामुळे आयुर्वेदातही याला खूप महत्त्व आहे. शरीराला थंडावा देणारी कडुलिंबाची पाने आंघोळीच्या पाण्यात घालून आंघोळही केली जाते. ती वाटून खाल्ल्यामुळे आरोग्याला चांगला लाभ होतो. गुढीपाडव्याचा सण साजरा करण्यासाठी केल्या जाणाऱ्या या अशा अनेक गोष्टींना विशेष महत्त्व असतं. मात्र त्यासाठी प्रत्येकाला गुढीपाडवा गुढीपाडव्याची माहिती माहीत असायला हवी. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते. काही जणांना, विशेषतः नव्या पिढीला गुढी कशी उभारावी याची माहिती नसते. नववर्षाचे स्वागत करण्यासाठी घरोघरी गुढी उभारण्याचा कार्यक्रम केला जातो. यासाठी घरातील सर्वजण लवकर उठून गुढी उभारण्याची तयारी करतात. एक उंच बांबूच्या काठीला धुवून स्वच्छ केले जाते. त्याला रेशमी साडी अथवा वस्त्र नेसवून त्यावर चांदीचा अथवा तांब्याचा तांब्या, कडुलिंब, आंब्याची पाने, साखरेची माळ, फुलांचा हार बांधून तिला सजवले जाते. घराच्या दारात अथवा खिडकीत गुढी उभारण्यात येते. गुढी हे स्नेहाचे, मांगल्याचे, उत्साहाचे आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते, ज्यामधून विजय पताका उभारल्याचा आनंद व्यक्त होत असतो. घराबाहेर रांगोळी काढली जाते. गुढीपाडव्याला करतात पारंपरिक वेशभूषा. गुढीपाडवा हा Maharashtra चा महत्त्वाचा सण आहे. शिवाय या दिवसापासून मराठी नवीन वर्षाला सुरुवात होते. साहजिकच या नवीन वर्षाचे स्वागत पारंपरिक वेशभूषेने केले जाते. महिला या दिवशी खास NauvariSaree, नथ, ठुशी असे पारंपरिक दागिने घालतात, तर पुरुष मंडळी धोती, सलवार, कुर्ता असा पारंपरिक पेहराव करतात. गुढीपाडव्यानिमित्त शोभायात्राही काढली जाते. Maharashtra त सार्वजनिक ठिकाणी देखील गुढीपाडवा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. रस्त्यावर चौका चौकात मोठमोठ्या रांगोळ्या काढल्या जातात. पारंपरिक वेशभूषा केली जाते. लेझिम, ढोल, ताशे आणि भव्य दिव्य देखावे करून मोठी शोभायात्रा काढली जाते. <clears throat> शहरातील सर्व समाजातील लोक यात सहभाग घेतात आणि मराठी नवीन वर्षाचे स्वागत करतात. गुढीपाडवा पूजा विधी कसा आहे ते आता बघूया. शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने मातीचे सैन्य तयार केले आणि त्यावर पाणी शिंपडले, त्यांना जीवन दिले आणि प्रबळ शत्रूचा पराभव केला. त्याच्या विजयाच्या अपेक्षेने शालिवाहन शक सुरू झाला. त्याच दिवशी या कथेला कथेचा मथितार्थ असा आहे की त्यावेळी संपूर्ण हिंदू समाज बेहोश झाला होता. गुलामगिरी इतकी मादक बनली होती की ती भूतकाळाची गोष्ट बनली होती. समाजात क्षात्र तेज संपले होते. शालिवाहनने आपल्या सामर्थ्याचा विसर पडलेल्या समाजात आत्मविश्वास आणि सशक्तीकरण निर्माण केले. त्याच दिवशी रामाने बळीचा पराभव करून दक्षिणेतील लोकांना शांत केले. यावेळी सर्वांना ध्वजारोहण करून आनंद साजरा केला. असेही मानले जाते की लंका जिंकून श्रीराम अयोध्येला परतले तेव्हा लोकांनी ध्वजारोहण करून त्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. तर मुलांनो, ही होती गुढीपाडव्याची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.